नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मेथी म्हटली तर मुलं अजिबात खात नाही, त्यासाठी मेथी कडू न होण्यासाठी मी आज या पद्धतीने मेथीची भाजी करते. तर मी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यात आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. लसणाच्या पाकळ्या आपल्याला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. एक चमचा जिरे टाकून घेतले, जिरेही छान चढ तडतडलं आहे. आता मी दोन कांदे बारीक कट करून ते पण टाकून घेते. तर मेथीची भाजी मुलं का खात नाही, कारण ती कडू लागते आणि जर मेथीची भाजी कडू लागणारच नाही तर मुलंही आवडीने खातील. आता कांद्याचा कलर बदलला आहे, आपण त्याच्यात एक जुडी मेथी मी स्वच्छ धुवून कट करून घेतली, ती टाकून घेतली. आता आपल्याला ही भरपूर दिसत असेल पण ती तेलात परतल्यामुळे खूप कमी होऊन जाते. चार पाच मिनटं आपल्याला ही तेलात चांगली परतून घ्यायचं आहे. परतल्यामुळे सुद्धा तिचा कडवटपणा कमी होतो. पाहू शकता तुम्ही पाच सहा मिनिटांनंतर आपली मेथी किती कमी झाली आहे आणि छान परतून पण झालेली. आता याच्यामध्ये मी तीन चमचे शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार लाल लाल चटणी, दोन चमचे मी याच्यात बेसनचं पीठ टाकलं आहे, डाळीचं पीठ, लाल चटणी, पाव चमचा हळद आणि छोटा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून हे दोन तीन मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसनाचा कच्चेपणा निघून जाईल आणि शेंगदाण्याचं कूटही त्याला व्यवस्थित लागून जाईल. आता मी एक ग्लास गरम पाणी भाजीमध्ये ॲड केलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता मी याच्यात एक चमचा एक चमचा म्हणा किंवा दोन तीन च चिंचेचे तुकडे टाकलेले आहे, त्याच्यामुळे पण मेथीचा कडवटपणा निघतो आणि आपली भाजी तयार आहे.